सिद्धार्थ पब्लिक स्कूलमध्ये सर्व बस चालक यांची ब्रिथ एनालिसिस टेस्ट व इतर टेस्ट संपन्न. सिद्धार्थ पब्लिक स्कूल जत येथील शाळेतील बस चालक यांची ब्रिथ अनालिसिस टेस्ट व इतर टेस्ट दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी घेण्यात आली. हा कार्यक्रम सिद्धार्थ शिक्षण प्रसारक मंडळाच्या अध्यक्षा डॉक्टर वैशालीताई कैलास सनमडीकर आणि सचिव डॉक्टर कैलास उमाजी सनमडीकर, उमाजीराव सनमडीकर मेडिकल फाउंडेशन जत व शाळेचे कार्यकारी अध्यक्ष भारत साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. शाळेचे मुख्याध्यापक श्री के श्यामसुंदर यांनी जत पोलीस ठाणेकडून रावसाहेब चव्हाण यांचं मार्गदर्शन, उपस्थितीबद्दल आभार मानण्यात आले. हा कार्यक्रम राज्य तसेच जिल्हा प्रशासनानं निर्गमित केलेल्या सूचनांचं काटेकोर पालन करण्याकरता राबवण्यात आलेला होता. यामध्ये सर्व चालक वाहक यांची health, police verification, breath analysis, C P R, physical fitness तसेच इतर वेगवेगळ्या टेस्ट व्यवस्थितरित्या पूर्ण करून सरकारी प्रशासन तसेच शालेय प्रशासन व्यवस्थितरित्या चालण्याकरता आयोजित करण्यात आलेली होती. कार्यक्रमाची सांगता अमोल मराठे यांनी केले, ज्यामध्ये सर्व आयोजक व सहकार्य करणाऱ्यांचं कौतुक करण्यात आले. हा प्रेरणादायी कार्यक्रम अध्यक्ष डॉक्टर वैशाली कैलास सनमडीकर आणि सचिव डॉक्टर कैलास उमाजी सनमडीकर, उमाजीराव सनमडीकर मेडिकल फाउंडेशन जत व शाळेचे कार्यकारी अध्यक्ष भारत साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रिन्सिपल के श्यामसुंदर, बस वाहतूक विभाग प्रमुख अमोल मराठे यांच्या नेतृत्वाखाली व ॲडमिन विभाग प्रमुख सुनील माने, शैले हेडकर, समीर जमादार, अकाउंटंट बाळासाहेब पाटील यांच्या सहकार्यानं यशस्वीपणे पार पडला. या कार्यक्रमाच्या माध्यमातून सिद्धार्थ पब्लिक स्कूलनं शालेय व्यवस्थापन मजबूत तसेच शालेय वाहतूक व्यवस्था व्यवस्थित, सुरक्षित व भरवशाची आहे याची शालेय व्यवस्थापन तसेच विद्यार्थी व पालकांमध्ये जाणीव निर्माण केली. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, Jat, Hanumant Koli. एकच नजर, चौफेर खबर, पॉवर मराठी न्यूज.